काका फोन आला.
सो माझ्या आई माझी आई ही खूपच अ, <clears throat> नाही असू दे, हाई ठेवा तुम्ही. हे तिथे सकाळचे काही फोन असतात. इथे ते आता फिशवाला भैया ना, कोण भैया? नाही दाखवते ना. गॅलेक्सी भैया म्हणजे तिचा फिशवाल्या भैयाचा फोन आला आहे. प्लीज हे ठेवा. आता मी ह्या हेलो भैया, मैडम शूटिंग कर रहे हैं, थोड़ी देर के बाद करो.
अच्छा, इधर बैठा
हम्म, ठीक.
नाही त्याला सांग, नाही ते प्राजक्ताला सांग जायला.
बैठ गए, इधर यहाँ बैठता हूँ, इधर आओ, किधर ही आओ.
अच्छा सुनो, बायो को बोलेंगे आने के लिए, ठीक है? वो आएगी.
हाँ, जहाँ आज जहाँ बैठा हूँ मैं बैठता उधर ही हूँ.
तिला प्राजक्ताला फोन केला पाहिजे.
अरे बापरे! अच्छा ठीक है ठीक है, रुको, भेजते हैं, रुको.
अच्छा, भेजो, नहीं भेजो तो आ जाओ बोलो तो.
भैया रुको रुको अभी आएगी वो.
सो मुन्नाभाई आणि सर्किटचं असं आमचं एक नातं होतं आणि मी आपली खूप काम करायचे का माझ्याकडून खूप काम करून घ्यायची ही लोकं. सो असं छान एक मस्तच बॉन्ड होता आणि अ, आम्ही म्हणजे खूप अ, म- मला असं वाटतं की सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे माझ्या दाताला ब्रेसेस लावणे किंवा मला गाडी चालवायला वेळच्या वेळी शिकवणे. मला आज नाईन्टी वर्ड्स पर मिनिटनी टायपिंग येतं आणि त्याचा आज मला एक रायटर म्हणून फायदा होतो.
काय म्हणतेस?
हो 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 लाईक टाईप रायटर चाकचूक करून हा ते सगळं येतं मला.
हो, हो, हो.
सो बऱ्याच अशा इम्पॉर्टंट गोष्टी ज्या आहेत ना माझ्या आयुष्य बद बदलवणाऱ्या, त्या तिने माझ्यासाठी केलेल्या आहेत. आणि म्हणजे सगळ्याच गोष्टी केल्या आहेत, पण ह्या काही खूप वेळच्या वेळेस विचार करून, फक्त मला नेहमी गाणं शिकायचं होतं आणि अ, ते मी कधी हिला काय don't know Y सांगू शकले नाही किंवा माझ्यात तेवढा कॉन्फिडन्स नव्हता की आपल्याला तेवढं येतं की नाही. त्यामुळे मी नाही नाही सांगितलं असतं तर तिने तेही मला शिकवलं असतं, म्हणजे घातलं असतं एखाद्या क्लासला. राईट?
हो नक्कीच.
नक्कीच घातलं.
काकी ती आत्ताच म्हणाली अ, की अ, कसं बॉन्डिंग आहे मुन्नाभाई आणि सर्किट सारखं तुमचं एकंदरीतच नातं आहे. तर मला तुमच्याकडनं आई म्हणून ऐकायला आवडेल की ती म्हणते की मी खूप कामं शिकले त्या आईमुळे आणि त्याचा आत्ता फायदा होतोय. तुम्ही तुम्ही सांगाल की लहानपणीची क्रांती आणि आत्ताची क्रांती याच्यात आई म्हणून तुम्ही कोणकोणते बदल पाहिलेत तिच्यात झालेले?
ऍक्च्युली ती मुळात हुशार होती. थोडक्यात सांगायचं म्हणजे माझा हिरा होता तो, हिरा, कळलं की नाही.
हम्म.
आणि हुशार असल्यामुळे मला वाटायचं ती आणखी हुशार व्हावी, म्हणून मी बऱ्याच गोष्टी तिला सांगत आले आतापर्यंत. बाजारहाट करणं, तिला चिकन लागायचं संडेला, मग ती कराटेला जायची स्कूलमध्ये, कराट्याच्या ड्रेसमध्ये जायची, चिकनच्या लाईनीत उभं राहावं लागत नव्हतं, पहिलं चिकन तिला मिळायचं.
इतर गोष्टी, आता माझ्याकडे हळदी कुंकू असलं की सगळ्यांना आमंत्रण द्यायची, मग तिला सांगायची की त्यांना तिला सगळ्यांची घरं पण माहिती होती, जाऊन सांगून यायची. इतर बाजारात कुठलं काही आणायचं असेल किंवा मी ती अठरा वर्षाची जेव्हा झाली तेव्हा मी ठरवलं होतं हिला अठरा वर्ष पूर्ण झाली की ड्रायव्हिंग क्लासला टाकायचं, त्याप्रमाणे टाकलं. म्हणून आज ती स्वतः गाडी चालवू शकते. ती चालवताना बघून मला किती आनंद होतो की ते जे मी केलं नसतं त्यावेळी ते, तर ती आज गाडी चालवू शकली नसती.
म्हणजे ती these are small decisions that as a parent तिने तिचे तिचे घेतले. These are not very big things, पण अ, एक इंडिपेंडंट आपली मुलगी व्हावी. ती ती कोणावर कोणावर तिने डिपेंडंट राहता कामा नये. तिने स्वतःचे पैसे स्वतः कमवले पाहिजेत. तिने अ, ब- ब- ती, ती, ती स्वतः इंडिपेंडंट, तिने आज विचार केला मला नाही इथे राहायचं, मला इथून इथे जायचं, तिला तिथं तिथं जाता आलं पाहिजे. तर असे प्रोग्रेसिव्ह विचार मम्मीचे होते. कधीच तिने असं नाही मुलींनी असं नाही करायचं हां, अ- अशी ती कधीच नव्हती. मुलींनी सगळं केलं पाहिजे आणि अजून केलं पाहिजे अशा विचारांची आई असल्यामुळे.
त्याच्यापेक्षा महत्वाचं असं होतं, ती मोठी झाली ना तर चौकामध्ये आम्ही राहतो बँड्राला गव्हर्नमेंट कॉलनीमध्ये, तर सगळे मुलं मुली खेळायचे. मोठा चौक होता, दहा बिल्डिंग जॉईंट होत्या अशा. तर ही जेव्हा दहावीत वगैरे गेली ना, त्या त्या मुली सगळ्या सांगायला लागल्या, आता आमचे आई वडील पाठवत नाहीत खेळायला, त्यामुळे आम्ही येऊ शकत नाही. मग आता ही मला म्हणते, अगं आता मी एकटीच आहे, माझ्याबरोबर कोण नाही खेळायला. म्हटलं का, मुलं वगैरे नाही खेळत कोणी? हो खेळतात, पण मुलांबरोबर खेळायचं. म्हटलं तू जायचं, तू नाही जाऊ शकत मुलां, ती सगळी मुलं आहेत ती तुझी भावंडच,
लहानपणापासून मोठे झाले होते. मग माझे आणि मी ओव्हरऑल सुद्धा खूप टॉमबॉyiश होते.
एकत्र तुम्ही खेळलात ना.
सो मी असा कधीच तो भेदभाव नाही करायची, हा मित्र मैत्रीण, मी सगळ्यांमध्ये खूप मिळून मिसळून खेळायचे. सो तिने तेही कधी नाही सांगितलं की नाही हा आता तू आठवीत गेलीस, आता खाली खेळायला जायचं नाही, चिल, जग तुझं आयुष्य.
एक इथे प्रश्न म्हणजे आता हा मुद्दा बोलता बोलता उठला आणि आजच्या जगात अ, तो मला वाटतं खूप महत्त्वाचा आहे. मुलगी वयात येते तेव्हा बऱ्याच आई मुलींना सांगतात, बघ हे नाही करायचं, हे करायचं, शाळेत जातेस, असं काही झालं तर काळजी घ्यायची. हां, म्हणजे आता मी थोडक्यात स्पष्ट म्हणायचं झालं तेव्हा मासिक पाळी आता जी खूप लवकर अ, येते मुलींना आणि चौथी पाचवीत अ, धडकी भरते की आता माझी मुलगी आहे तर मला धडकी भरते, आता ही फोर्थ स्टँडर्डला गेली, फिफ्थ स्टँडर्ड, म्हणजे ती एक भीती असते. आणि मग खूप ना आपण त्यांच्यावर रेस्ट्रिक्शन्स घालतो, हे करायचं, हे नाही करायचं, असंच वागायचं. बऱ्याचदा असं होतं, आईची ती काळजी असते आपल्या मुलीप्रतीची. क्रांती जेव्हा मोठी होत होती तेव्हा हा एक भाग झाला, पण अशा कोणकोणत्या गोष्टी आहेत जिथे तुम्हाला आई म्हणून काळजी वाटायची आणि तुम्ही तिला प्रोटेक्ट खूप वेगळ्या पद्धतीनं करायचात किंवा कसं गाईड करायचं, ते मला ऐकायला आवडेल.
तीसाठी मला प्रोटेक्शन हा प्रश्न आलाच नाही कधी.
कारण मला माहीत होतं की सगळ्या गोष्टीत ती स्वतःचं तिला मत होतं. पहिली गोष्ट मत असणं फार महत्त्वाचं असतं. तुम्हाला मत नसेल, दुसरं कोणतरी काय सांगतं ते ऐकणार, त्याप्रमाणे तुम्ही वागणार, तर तुम्ही सक्सेस होणार असं नाही. तिला स्वतःचं मत होतं. तिला कुठलीही गोष्ट मला सांगावी लागली नाही. वयात आली, मोठी झाली, तर तिलाच कळत होतं की आपण कसं वागलं पाहिजे किंवा आपल्या पेरेंट्सना त्रास होणार नाही याची काळजी आपण कशी घेतली पाहिजे, हे तिला कळत होतं. शिवाय तिला पुढे काय व्हायचंय ते तिने आधीच ठरवलं होतं.